मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या हातून पक्षही गेला, नावही गेलं, चिन्हही गेलं, सर्व गेलं. आता नुकतंच राहुल नार्वेकर यांनी निकाल दिलेला आहे आणि तो निकाल एकनाथ शिंदे यांच्या बाजूने लागलेला आहे. पण ह्याच्या पुढचा मोठा एक धोका आहे उद्धव ठाकरे यांना. तो मोठा धोका त्यांना संभवतोय, तो तुमच्या मी लक्षात आणून देणार आहे आणि हा उद्धव ठाकरेंच्याही लक्षात आणून देणार आहे. बघूया ते जागे होतात का. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किळुसकर. मित्रांनो, उद्धव ठाकरे माननीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र, त्यांनी आपली संघटना, आपला पक्ष शिवसेना हा ते घालून बसले आहेत. हा ते घालून बसले, त्याचं नावही गेलं, चिन्हही गेलं, सर्व गेलं, तेलही गेले, तुपही गेले, हाती आलं धुपाटणं. ही परिस्थिती त्यांच्यावर आलेली आहे. आणि हे का घडलं, हे का घडलं तर त्यांच्या नीतिमूल्यामुळे, त्यांच्या कर्मामुळे. मित्रांनो, आता नुकतंच राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष यांनी सुद्धा एक निकाल दिला आहे. सोळा पा सोळा आमदार सोळा आमदारांना अपात्र ठरवायचं होतं. ते कोण सोळा आमदार? तर एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबरचे पंधरा आमदार, म्हणजे एकूण सोळा आमदार यांना अपात्र ठरवायचं होतं, असा एक निर्णय होता. किंवा उद्धव ठाकरे यांच्यासोबत असलेले आमदार यांना अपात्र ठरवायचं. उद्धव ठाकरे यांच्यासोबत असलेले जे आमदार आहेत ते अपात्र आहेत की ते सोळा आमदार अपात्र आहेत, असा निकाल द्यायचा होता. आणि हा निकाल देण्यासाठी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे हा विषय सोपवला होता माननीय सर्वोच्च न्यायालयाने. मित्रांनो, त्याचा निर्णय आलेला आहे आणि निर्णय काय दिला आहे तर शिवसेना ही संघटना, हा पक्ष हा एकनाथ शिंदे यांचा आहे, त्याचं चिन्ह, त्याचं नाव हा एकनाथ शिंदे यांचं आहे. असं का घडलं? आणि सोळा आमदार अपात्र नाही ठरलेत ना उद्धव ठाकरे यांच्यासोबत असलेले आमदार अपात्र ठरलेत, असं का ठरलं? कारण का मित्रांनो, ज्यावेळी तो व्हीप दिला होता, प्रतोद म्हणून निवडला जातो विधानसभेमध्ये, आणि तो व्हीप देतो, तो आदेश देतो आमदारांना की ह्या ही पा पार्टीची, ह्या पक्षाचं हे ध्येय आहेत, ही धोरणं आहेत आणि ह्यानुसार आपल्याला कार्य करायचं आहे. आणि जर तो झुगारला गेला, जर तो व्हीप झुगारला गेला तर तो आमदार अपात्र ठरतो, तो आमदार अपात्र ठरतो. पण दोन्ही बाजूनसुद्धा त्यांच्या प्रतोदाने जो व्हीप सादर केला, तो व्हीप दिला आमदारांना, तो त्यांच्यापर्यंत पोचला नाही असं निदर्शनात आलं. म्हणजे एकनाथ शिंदे यांना जो व्हीप दिला होता सुनील प्रभू यांनी प्रतोद म्हणून, तो व्हीप त्यांच्यापर्यंत पोचला नाही. तर का? तर त्यांनी जे व्हीप दिला होता, आदेश दिले होते, त्याचे जे पत्र दिले होते ते त्यांच्या वैयक्तिक व्हॉट्सअपवर नाही गेले होते, त्यांच्या वैयक्तिक ईमेलवर दिले गेले नव्हते, ते त्रयस्थ व्यक्तींच्या ईमेलवरती गेले होते आणि ते त्यांच्यापर्यंत पोचले नाहीत. कोणापर्यंत? तर त्या सोळा आमदारांपर्यंत. त्यामुळे तो लागू होऊ शकत नाही. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट व्हीप जो लागू केला त्यावेळी म्हणणं असं होतं की पक् पक्षाध्यक्ष, पक्षप्रमुख, प्रत्ये पक्ष अध्यक्ष नव्हे तर पक्षप्रमुख, पक्षप्रमुख कोण? उद्धव ठाकरे यांचा हा निर्णय आहे. त्यांनी त्यांना निलंबित केलं आहे, त्यांनी त्यांना अपात्र ठरवलं आहे. पक्षप्रमुख हे ठरवू शकत नाही मित्रांनो, पक्षप्रमुख हे ठरवू शकत नाही, कारण प्रत्येक पक्षाचं एक संविधान असते, एक संविधान असते आणि त्या संविधानानुसार ते चालायला पाहिजे पक्ष. मग त्या संविधानामध्ये काय आहे तर कार्यकारिणी, कार्यकारिणीची एक गट असतो, एक कार्यकारिणीचे सदस्य असतात आणि त्या सदस्यांचा एक ठराव असतो आणि त्या ठरावावरती बहुमताने जो ठराव पास होतो त्या कार्यकारिणीच्या सदस्यांमध्ये तो मानला जातो. फक्त एकट्या पक्षप्रमुखाचा नव्हे, पक्षप्रमुखाचा एकटा नव्हे, कारण ही प्रत्येक पक्षामध्ये एक काय आहे, लोकशाही आहे आणि ह्याला मान्यता कोण देतं तर निवडणूक आयोग, चुनाव आयोग हा त्याला देतो. मग ते संविधान एकोणीसशे नव्याण्णवचं जे संविधान होतं शिवसेनेचं, त्याची माहिती निवडणूक आयोगाला होती, निवडणूक आयोगाला होती.
पण उद्धव ठाकरे यांचं म्हणणं आहे की दोन दोन हजार अठरामध्ये आम्ही ते संविधान बदललं होतं, संविधानमध्ये परिवर्तन आणलं होतं, पण ह्याची माहिती निवडणूक आयोगाला दिली नव्हती, म्हणजे त्याचं कायद्यामध्ये रूपांतर झालं नव्हतं आणि त्याची माहिती निवडणूक आयोगाला द्यायला हवी होती. म्हणून दोन हजार अठरा नंतरचं त्याला मान्यता द्या, त्याला मान्यता द्या असं म्हणणं कोणाचं आहे? उद्धव ठाकरे यांचं. पण निवडणूक आयोगाला ते कळवलं नव्हतं. जर तुम्हाला तुम्ही जर ते निवडणूक आयोगाला कळवलं असतं आणि कायद्याने त्याला मान्यता मिळाली असती तर ते ग्राह्य धरलं असतं, पण तशी माहिती दिली गेली नव्हती. फक्त मी म्हण म्हणालो की मी दोन हजार अठरामध्ये याची माहिती दिली होती निवडणूक आयोगाला, पण ती जर दिली गेली असती तर त्याच्यावरती अंमल झाला असता ना दोन हजार अठरामध्ये, मग का नाही झालं? मग त्याचा पाठपुरावा का नाही केला गेला? तर मुळात ही गोष्ट खोटी आहे असं निदर्शनात येते, कारण तुम्ही दिलंच नाही आहे. मी म्हणतो म्हणून चालत नाही, मी म्हणतो मी अमुक केलं मी तमुक केलं म्हणून चालत नाही, ती कायद्याने नियमाने ते दाखवावं लागते, ती करावं लागते. ती गोष्ट कायद्याने नियमाने झाली का? तर नाही. त्यामुळे दोन हजार अठरा नंतर जर शिवसेना या पक्षाचं संविधान बदललं गेलं असेल तर ते कायद्याने दाखवायला हवं होतं, ते दाखवू शकले नाही. म्हणून मी म्हणतो म्हणून नव्हे, तर ते कायद्याने दाखवायला हवं होतं. ही एक गोष्ट मित्रांनो. दुसरी गोष्ट की व्हीप दिला होता सोळा आमदारांना, तो त्यांच्यापर्यंत पोचला नाही, किंवा एकनाथ शिंदे यांच्या गटाने जो व्हीप दिला होता यांना, उद्धव ठाकरे यांना, त्यांच्या आमदारांना, तोही पोचला नाही. भरत गोगावले यांनी त्यांनी जो दिलेला व्हीप होता उद एकनाथ शिंदे यांच्या गटातर्फे, तोही उद्धव ठाकरेपर्यंत पोचला नाही, त्यांच्या आमदारांपर्यंत पोचला नाही, असं विधानसभा अध्यक्षांचं मत आहे. मग विधानसभा अध्यक्ष दोघांनाही अपात्र ठरवू शकत नाही. त्यामुळे ना एकनाथ शिंदे यांच्यासोबत असलेले सोळा आमदार, पंधरा आमदार म्हणजे एकनाथ शिंदे धरून सोळा आमदार न अपात्र ठरलेत, ना उद्धव ठाकरे यांच्यासोबत असलेले आमदार अपात्र ठरले. आता राहिला काय? पक्ष, चिन्ह आणि नाव. तर निवडणूक आयोगाने पहिल्या प्रथमच एकनाथ शिंदे यांना कायद्यानुसार नियमानुसार तो पक्ष बहाल केलेला आहे, ते चिन्ह बहाल केलं आहे, ते नावसुद्धा बहाल केलेलं आहे. तोच आधार धरून तोच आधार धरून कायद्याने नियमाने तो पक्ष एकनाथ शिंदे यांचाच राहणार आहे असा निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सुद्धा दिलेलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या हातून हा पक्ष गेलेला आहे, ही संघटना गेली, नाव गेलं, ते चिन्हही गेलेलं आहे. मित्रांनो, पुढे एक धोका संभवतोय उद्धव ठाकरे यांना, त्या धोक्यावरती आपण चर्चा करणार आहोत, त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. पण त्या अगोदर एक लक्षात घ्या मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्यावर ही वेळ त्यांनी स्वतःवर आणलेली आहे. कुठून? तो दोन हजार एकोणीसपासून किंवा दोन हजार चौदापासून म्हणायला हरकत नाही, कारण ते युतीमध्ये असताना सुद्धा खिशात राजीनामे घेऊन फिरत होते. परत दोन हजार एकोणीसमध्ये युतीमध्ये निवडून युतीमध्ये येऊन त्यांनी जनतेच्या पाठीत खंजीर खुपसला, आघाडी केली, स्वतः मुख्यमंत्री बनलेत. ही एक चूक झाली, ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांनी जो पोलीस अधिकारी आहे त्याला निलंबित केलं होतं, त्याला परत सेवेत आणलं आणि खंडी खंडणी वसूल करायला सुरुवात केली आणि खंडणी वसूल करायला सुरुवात केली. मित्रांनो बघा काय काय चुका करत गेले आणि हे जगासमोर येत गेलं, हे जनतेसमोर येत गेलं. त्याने आपल्या चेहऱ्यावरचे मुखवटे एक एक उतरवलेत आणि जन जनतेला, या रयतेला, नागरिकांना आपला असली त्यांचा खरा चेहरा दाखवायला सुरुवात केली. मित्रांनो, तिथे थांबायला हवे होते ते. ज्यावेळा गुवाहाटीला शिंदे गेले होते, त्यांच्याबरोबर चाळीस आमदार गेले होते, तिथे त्यांनी त्या आमदारांवरती नाना आरोप लावलेत, नाना प्रकारे त्यांना अवाच्य भाषेत बोलले ते. तिथे ते थांबायला हवे होते, तिथे ते थांबायला हवे होते. त्यांनी दुसरी एक चूक केली मोठी, म्हणजे राजीनामा दिला, मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. का दिला त्यांनी? तर आपण अल्पमतामध्ये आलो, आपलं सरकार अल्पम अल्पमतामध्ये आलेलं आहे, कारण त्यांच्यासोबत असलेले त्यांचे आमदार त्यांना सोडून गेले होते. त्यांनी ज्यावेळी राजीनामा दिला त्याच्या मागचा उद्देश हाच होता की आपण अल्पमतामध्ये आलो आहे आणि माझ्या विरोधात विधानभवनमध्ये जर त्यांनी निर्णय घेतलेत आणि माझ्या विरोधात मतदान केलं तर मला ते बघवणार नाही. याचा अर्थ काय झाला, ते अल्पमतामध्ये आले, म्हणजे त्यांनी ते मान्य केलं की आपण अल्पमतामध्ये आहोत, आपण अल्पमतामध्ये आहोत, हे त्यांनी राजीनामा देऊन मान्य केलं. मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन हे त्यांनी मान्य केलं की आपण अल्पमतामध्ये आलो. मित्रांनो लक्षात आलं का? म्हणजे बहुसंख्यक कोणाच्या बरोबर आहेत? एकनाथ शिंदे यांच्या बरोबर आहेत, असं त्यांनी डायरेक्ट इनडायरेक्टली मान्य केलं. मित्रांनो, तिथे ते थांबले नाहीत, नंतर ते निवडणूक आयोगामध्ये गेले, थांबायला हवे होते.
त्यांना जनतेची सहानुभूती घ्यायची होती तर ते थांबायला हवे होते. त्यांना सहानुभूती मिळाली असती त्यानंतरसुद्धा जनतेची, नागरिकांची. कारण बाळासाहेबांकडे बघून, त्यांच्याकडे बघून नव्हे, बाळासाहेबांची पुत्र म्हणून जी सहानुभूती मिळायची होती ती मिळाली असती, मॅक्झिमम मिळाली असती. पण म्हणतात ना, बुडत्याचा पाय खोलात, बुडताचा पाय खोलात. एखादा माणूस खोटेपणा करायला लागला ना मित्रांनो, तर तो निरंतर खोटेपणा करायला सुरुवात करतो. एक खोटं लपवण्यासाठी, एक खोटं लपवण्यासाठी, एक लबाडी लपवण्यासाठी. आणि तीच अवस्था उद्धव ठाकरेंची आली, कारण ते प्रामाणिक नव्हतेच. आणि तो अप्रामाणिकपणा लपवण्यासाठी ते एक एक प्रयत्न करत राहिले आणि ते पय त्या प्रयत्नात तोंडघशी पडत राहिले. निवडणूक आयोगात गेल्यानंतर निवडणूक आयोगाने त्यांना अपात्र ठरवलं कायद्याने आणि नियमाने, कायद्याने आणि नियमाने. मग ते निवडणूक आयोगावरती ठपका लावायला लागलेत, ती विकली गेली आहे, बी जे पीचे दावणीला लागलेत, बरंच काही काय. मित्रांनो, असं बोलून नाही चालत. तुमच्याकडे जे पुरावे असतील, तुमच्याकडे जर पुरावे असतील तर तुम्ही ते सादर करा ना, ते सादर करा. ते करू शकले नाहीत. कोर्टामध्ये गेलेत, कोर्टामध्येही ते पुरावे सादर करू शकले नाहीत. परत तो विषय कोणाकडे आला? विधानभवनामध्ये आला, विधानसभेमध्ये आला, विधानसभा अध्यक्षांकडे आला, तिथेही ते पुरावे सादर करू शकले नाहीत, तिथेही ते पुरावे सादर करू शकले नाहीत. आणि फक्त काय बोलायचं की राहुल नार्वेकरांनी सुपारी घेतली, राहुल नार्वेकरांनी काय केलं, आमच्या विरोधात निर्णय दिला, म्हणजे आमच्या विरोधात गेला तर तो चुकीचा आहे. आमच्या सो आम्हाला जर तो निर्णय दिला, आमच्या आम्हाला समर्थन केलं, आमच्या बाजूने जर निर्णय घेतला तर तो योग्य आहे. असं कसं काय, असं कसं काय? मित्रांनो, हीच नेमकी गोष्ट उद्धव ठाकरेंची घडत गेली. ते पुरावे देऊ शकले नाहीत, ते आपली बाजू भक्कमपणे मांडू शकले नाहीत, कारण ते मुळातच चुकत गेले, मुळातच चुकत गेले. बुडत्याचा पाय खोलात. मित्रांनो, आता काय घडणार आहे? आता हे सर्व झालं, हे सगळं रामायण घडून आलं, ते अपात्र ठरलेत. कशाबाबत? तर शिवसेना प्रमुख म्हणून अपात्र ठरलेत. शिवसेनाचा पक्ष पक्ष त्यांचा नाही म्हणून ते अपात्र ठरले. ते त्या चिन्ह त्यांच्याकडे नाही आहेत म्हणून ते अपात्र ठरले. ते नाव त्यांच्याकडे नाहीत म्हणून ते अपात्र ठरले. पण सोळा आमदार आणि त्यांच्यासोबत असलेले आमदार अपात्र नाही ठरले. तर त्याच्या कारण काय, तर त्यांच्यापर्यंत प्रतोदनी दिलेली जे पत्र होते ते त्यांच्यापर्यंत पोचलं नाही. मित्रांनो बघा, एकनाथ शिंदे यांनी डायरेक्ट इनडायरेक्टली केलेली खेळी आहे, कारण त्यांना अबाधित ठेवलं आहे, ते सुद्धा अबाधित राहिलं. अन्यथा काय झालं असतं, आता जर उद्धव ठाकरे यांच्या आमदारांना जर अपात्र ठरवलं असतं नार्वेकरांनी तर काय झालं असतं, जनतेची सहानुभूती मिळाली असती, जनतेमध्ये गेले असते, बघितलं आमच्या आमदारांना अपात्र ठरवलं. पण एकनाथ शिंदे एक एक अशी खेळी खेळत गेलेत कायद्याने, नियमाने आणि हक्काने की ती चौ कायद्याच्या चौकटीत बसेल, कायद्याच्या चौकटीत बसेल. मित्रांनो, उद्धव ठाकरेंना संधी होती आपल्या आमदारांना एकत्र घ्यायचं, आपल्या आमदारांची तडजोड करायची आणि परत बी जे पीशी हात मिळवणी करून सरकार स्थापन करायचं, पण तसं त्यांनी केलं नाही. कारण चुकीच्या व्यक्तीचा हात धरला त्यांनी, ती म्हणजे कोण, शरद पवार. शरद पवार त्यांचा इतिहास माहीत असताना, त्यांचा स्वभाव गुणधर्म माहीत असताना त्याने हात कोणाचा धरला, कोणाची साथ घेतली तर शरद पवार यांची. कोणाची साथ घेतली तर काँग्रेसची साथ घेतली, राष्ट्रवादीची साथ घेतली आणि तेच कुऱ्हाडीचा गा दांडा गोतास काळ, स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेतला. आता काय घडणार आहे, आता सर्वात मोठं संकट त्यांच्यावरती येणार आहे. या खेळीमधून हे काय झालंय, हे राजकीय खेळी खेळलेली आहे कोणी, एकनाथ शिंदे यांनी. त्यांच्यासोबत बी जे पी आहेच, बी जे पी आहेच. राहुल नार्वेकर यांनी संविधानाच्या चौकटीमध्ये निर्णय दिलेला आहे, त्यांना कोणी नाकारू शकत नाही, कोणी झिडकारू शकत नाही. पण हे करताना एक राजकीय खेळीसुद्धा झालेली आहे, ती कोणती, आणि त्याच्यावरती उद्धव ठाकरे तोंडावर आपटणार आहेत. तर त्यांच्या आमदारांना अपात्र ठरवलेलं गेलेलं नाही आहे. त्यांच्या आमदारांना, उद्धव ठाकरे यांच्यासोबत असलेल्या आमदारांना सुद्धा अपात्र ठरवलं गेलेलं नाही आहे. मग त्यात मग आता ते कधी ठरणार आहे, कधी ठरू शकतात, तर ये येणाऱ्या अल्प अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये, अर्थसंकल्पनीय अधिवेशन असणार, अर्थसंकल्पीय अधिवेशन ज्यावेळी असणार आहे त्यावेळी ते अपात्र ठरतील. कारण आता भरत गोगावले हे पूर्ण शिवसेनेचे प्रतोद म्हणून त्यांना मान्यता मिळालेली आहे. कोणाच्या सोबत आहेत ते, एकनाथ शिंदे यांच्यासोबत. पूर्ण शिवसेना म्हणजे कोण, चाळीस ते आमदार एकनाथ शिंदे यांच्या सोबतचे आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत असलेले आमदार, हे सर्व मिळून एक काय आहे, एक पूर्ण संघटना आहे, पूर्ण शिवसेना आहे. कारण शिवसेना हा पक्ष विभागला गेलेला नाही आहे.
असं अशी निर्णय घेतलेला आहे, असा अशी गोष्ट घडलेली आहे. कारण एकनाथ शिंदे काय म्हणतात, आम्ही पक्ष सोडलेला नाही आहे, पक्ष आमच्यासोबतच आहे. उद्धव ठाकरे ते म्हणतात की पक्ष आम्ही सोडलेला नाही, पक्ष आमच्यासोबतच आहे. मग मित्रांनो, प्रतोद म्हणून मान्यता कोणाला मिळाली आहे? भरत गोगावले यांना. ते कोणाच्यासोबत आहेत? एकनाथ शिंदे यांच्या. आता काय घडणार मला सांगतो, आता काय घडणार आहे हे तुम्हाला सांगतोय मी, लक्षात घ्या. कसे तोंडावर आपटणार आहेत, घर का ना घाट का होणार आहे, धरलं तर चावते, सोडलं तर पळते, अशी अवस्था होणार आहे आता उद्धव ठाकरे यांची. भले ते याच्यामध्ये जाऊन देत, उच्च सर्वोच्च न्यायालयात निकाल हाच लागणार आहे. सर्वोच्च न्यायालयात गेल्यानंतर सुद्धा चार दिवसांनी लागो, महिन्याने लागो, वर्षाने लागो किंवा विधानसभा आणि लोकसभाच्या निवडणुकीनंतर लागो, हाच निकाल लागणार आहे की एकनाथ शिंदे यांच्या सोबतला ही संघटना बहाल केलेली आहे. कारण कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये एकनाथ शिंदे यांनी बसून हे कार्य केलेलं आहे. मित्रांनो, आता राहिला प्रश्न कसला की उद्धव ठाकरे यांच्या बरोबरच्या आमदारांचा. आता प्रतोद म्हणून ज्यावेळी व्हीप सादर करणार, आदेश देणार कोण? भरत गोगावले, एक शिवसेनेचे प्रतोद म्हणून, त्यावेळी तो लागू त्या उद्धव ठाकरे यांच्या सोबत असलेल्या आमदारांना सुद्धा होणार, त्यांच्यासोबत असलेल्या आमदारांना सुद्धा होणार, तो लागू होणार. जर त्यांनी तो मान्य नाही केला तर काय होईल? ते अपात्र ठरतील. ते काय होतील? अपात्र ठरतील. अशा वेळेला जर ते अपात्र ठरू नये म्हणून एक गोष्ट होऊ शकेल, एक हत्यार उद्धव ठाकरे यांच्या हातात आहे, एक शस्त्र त्यांच्या हातात आहे, एक ढाल आहे, शस्त्र नाही म्हणता येईल, ढाल आहे त्यांच्या हातात, ते म्हणजे शिवसेना उबाठा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे संघटनेचं नाव. ते म्हणू शकतात की आम्ही, आमचा पक्ष वेगळा आहे, शिवसेना हा वेगळा आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष वेगळा आहे, असं त्यांना जाहीर करावं लागेल, असं त्यांना जाहीर करावे लागेल. उबाठा, शि शिव उबाठा, शिव उबाठा असं त्यांना जाहीर करावं लागेल. म्हणजे आपोआप त्यांचा हक्क त्या संघटनेवरचा निघून जाईल. म्हणजे काय होईल? जालिम औषध, काय हा औषध कशावरती आहे? उद्धव ठाकरे यांवरती. म्हणजे काय म्हणतात त्याला, एक म्हण आहे त्याला की काही न करता, म्हणजे सापही मेला आणि काठीही तुटली नाही, काठीही तुटली आणि सापही मारला गेला, अशी गोष्ट घडेल, अशी गोष्ट ती घडणार. आता उद्धव ठाकरे यांनी जर आपल्या आमदारांना जर वाचवायला ठरवलं, त्यांची आमदारकी वाचवायची ठरवली, तर ते काय जाहीर करतील की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही आमची संघटना आहे, त्यामुळे आम्ही त्यांचा व्हीप मान्य करत नाही. आणि जर त्यांनी मान्य केलं नाही, म्हणजे त्यांनी जर ते हे केलं, अमान्य केलं, तो व्हीप झुगारला, तर ते अपात्र ठरू शकतात. आणि मग ते आपली आमदारकी वाचवण्यासाठी कोण, उद्धव ठाकरे यांच्यासोबत असलेले आमदार आपली आमदारकी वाचवण्यासाठी ते शिवसेनेमध्ये दाखल होऊ शकतात, म्हणजे एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाऊ शकतात. म्हणजे राहतील कोण, फक्त दोन ते तीन आमदार, बाकी सगळे शिव ह्याच्याबरोबर एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाऊ शकतील. धरलं तर चावते आणि सोडलं तर पळते. म्हणजे काय होईल, निर्णय काय घ्यावा लागेल आमदारकी वाचवण्यासाठी? शिव उबाठा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा आमचा एक वेगळा गट आहे, वेगळा पक्ष आहे, गट नाही पक्ष आहे, असं त्यांना मान्य करावं लागेल. आणि हे जर मान्य केलं तर जाहीररित्या जाहीररित्या शिवसेना हा पक्ष एकनाथ शिंदे यांच्या पदरात जाऊन पडेल. सर्वात मोठा हा धोका आहे आता उद्धव ठाकरे यांना. मग ते कुठल्याही सर्वोच्च न्यायालयात जाऊन देत किंवा त्याच्या पुढच्या आणखी उच्च न्यायालयात जाऊन देत. मित्रांनो, ही गोष्ट लक्षात ठेवा, ही गोष्ट उद्धव ठाकरे यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आणि त्यांनी आता आपला पाय आवरला पाहिजे, आपला तोंड आवरलं पाहिजे आणि समेट घडवून आणली पाहिजे, अन्यथा त्यांचं राजकीय भवितव्य संपुष्टात येईल, अन्यथा त्यांचं राजकीय भवितव्य संपुष्टात येईल. मित्रांनो, लक्षात आलं का? आणि हे आपले स्वतःचं वस्त्रहरण स्वतःच्या हातानं करून घेत आहेत उद्धव ठाकरे. हळूहळू ते स्वतःला प्रेझेंट करतायत कोणासमोर? जनतेसमोर. हळूहळू त्यांच्यासोबत असलेली सहानुभूती कमी होते, निघून जाते, कारण त्यांनी केलेले गुन्हे आता लपवण्याच्या स्थितीत ते नाही आहेत. त्यांनी केलेले गुन्हे, त्यांनी केलेल्या चुका त्या लपवण्याच्या स्थितीत नाही आहेत. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.